Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया डांगराचे घागरे किंवा घाऱ्या. जशा प्रांत चेंज होतो तसं भाषा थोडीफार बदलते, त्यामुळे याला आमच्याकडे घागऱ्या म्हटल्या जातात. मस्त अशा खुसखुशीत तयार होतात आणि अगदी 3-4 दिवस सहज टिकतात, तेवढ्याच पौष्टिकही आहे, कारण आपण यामध्ये डांगर वापरतोय आणि गूळ वापरतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. मी तर कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे अर्धा ग्लास आणि एक पाव किलो डांगर घेतलं होतं, त्यातल्या बिया वगैरे काढून धुवून घेतल्या. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या. 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे ते डांगर व्यवस्थित शिजून जातं आणि अगदी मऊसूत आपल्याला पाहिजे तसं डांगर तयार मिळतं. हे बघा, मस्त असं डांगर शिजून झालं होतं. त्यानंतर मी ते डांगरचा डब्बा होता तो बाहेर काढून घेतला. अगदी मऊसूत असं हे डांगर शिजून तयार झालेलं आहे. डांगर शिजवल्यानंतर त्यातलं पाणी वापरायचं नाही, फोडी अलगद काढून घेतल्या साईडला आणि त्याची जी साल आहे ते काढून घ्यायचे. हे बघा, मी दाखवते तशा प्रकारे सावकाश असा चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याची जी साल आहे ती वेगळी होते आणि शिजवलेलं डांगर वेगळं होतं. अगदी मऊसूत शिजून झालं की यामध्ये आपण व्यवस्थित गूळ मिक्स करून घेऊया. पूर्ण डांगर मी अशा प्रकारे काढून घेतलं आहे. तुम्ही थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं तरीसुद्धा ही रेसिपी अगदी परफेक्ट होते आणि फ्रीजच्या बाहेर या घागऱ्या 4-5 दिवस सहज टिकतात. तयार केलेलं डांगर मी असं मॅश करून घेतले चमच्याने, किंवा तुम्ही मॅशरनी सुद्धा मॅश करू शकतात, पण आपण जर चांगलं डांगर हे शिजवलं तर जास्त मॅश करायची गरज नाही, लगेच एकजीव होऊन जातं ते. पाव किलो डांगरासाठी मी तर अर्धी वाटी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आपण या रेसिपीमध्ये अजिबात पाणी वापरणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जर गूळ थोडा जास्त घातला तरीसुद्धा चालेल. फक्त पुऱ्या ज्या आहेत त्या जरा गोड तयार होतील घागऱ्या आपल्या. त्यानंतर डांगर आणि गूळ व्यवस्थित एकजीव करून घेतला. मी गूळ आधी कट करून घेतला होता, त्यानंतर थोडाफार कुटून घ्यायचा हलकासा, म्हणजे हे जे डांगर आहे या गुळामध्ये व्यवस्थित मॅश झालं पाहिजे, याचे खडे नाही राहिले पाहिजे अजिबात. चांगलं असं एकजीव करून घेतलं. यानंतर यामध्ये थोडीशी विलायची पूड घातली आहे, जायफळ पूडसुद्धा घालू शकता आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे 1 चमचा.
तांदूळाचं पीठ घातलं आहे 3 मोठे चमचे. तांदूळाचं पीठ नसेल तर थोडंसं ज्वारीचं किंवा बेसन पीठसुद्धा अगदी चमचाभर घातलं तरी चालतं. त्यानंतर गव्हाचं पीठ घातलं आहे. या सारणात बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं. एवढ्या सारणामध्ये जवळपास 2 वाटी पीठ व्यवस्थित भिजवून तयार झालं होतं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि अजिबात पाण्याचा थेंबही न वापरता या घाऱ्या व्यवस्थित ते घाऱ्यांचं पीठ भिजवून घ्यायचं. भिजवलेल्या पिठाला लगेचच लाटून आपण घाऱ्या तयार करून घेणार आहे, कारण गूळ आणि मीठ, डांगर हे सर्व एकत्र असल्यामुळं हे जे घाऱ्याचं पीठ आहे हलकंसं पातळ होत जातं, त्यामुळे भिजवल्या भिजवल्या लगेचच याच्या आपण घागऱ्या तयार करून घेणार आहे. हलकंसं तेलाचा हात लावला मी, याला पीठ नाही लावायचं अजिबात. आणि थोडासा उंडा घेऊन व्यवस्थित आकार देऊन घेतला, गोल आकार, आणि नंतर लाटून घेतला आहे. लहानपणी जेव्हा आजी स्टोरी सांगायची किंवा आजीच्या जेव्हा कहाण्या ऐकायची वेळ व्हायची त्यावेळेस आजीच्या कहाणीतला जो कॅरेक्टर आहे तो प्रवासाला जर निघाला तर तो घाऱ्या घेऊन पुऱ्या घेऊन प्रवासाला निघून आजी अशी रंजक कहाण्या आम्हाला सांगायची आणि ते कॅरेक्टर आणि त्या सर्व त्याने काय काय घेऊन गेला असेल हे सर्व चित्र डोळ्यासमोर उभं राहायचं. आज ह्या घाऱ्या बनवताना आजीची खूप आठवण झाली. तुमची आजी पण तुम्हाला अशाच कहाण्या नक्की सांगत असेल. तयार केलेल्या घारीवर मी थोडीशीच खसखस लावून घेतली, किंवा मग तुम्हाला जर अशा प्रकारे वरून नाही लावायची तर तुम्ही कणिक मळताना सुद्धा घालू शकतात, पण वरून लावली तर खसखस छान दिसते. हलकंसं हाताने प्रेस करून घेतलं आणि लाटण्याने हलकंसं फिरवून घेतलं. घारी तयार झाली होती. जाडसर अशी लाटून घेतली मी आणि ताटात ठेवली. अशा प्रकारे सर्वच घाऱ्या तयार करून लाटून घेतल्या. अजून एक लाटून दाखवते. चिटकायला लागल्यानंतर तेलाचा हात लावायचा मध्येच थोडासा आणि मस्त अशा घाऱ्या लाटून घ्यायच्या. तेल गरम करायला ठेवलं होतं मी, त्यामध्ये घारी घातली आणि घारीवर वरून तेल टाकायचं, म्हणजे छान फुगून तयार होते आणि मस्त अशी क्रिस्पी तयार होते. हे बघा. त्यानंतर एक घारी फुगून वरती आली आणि एक बाजू त्याची तळून झाल्यानंतर मी परत दुसरी घारी तेलामध्ये घातली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही एक एक सुद्धा तळू शकता. मस्त अशी ब्राऊन कलरवर हलकीशी गोल्डन कलरवर तळून घेतली आणि काढून घेतली.
अशाच प्रकारे सर्व घाऱ्या मी त्यावर तेल सोडत सोडत तळून घ्यायच्या, म्हणजे टम्म फुगून तयार होतात. आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. 3-4 दिवस अगदी सहज टिकतात. मुलांना दुपारच्या जेवणा म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर वगैरे खाण्यासाठी आरामात देता येतात. सर्व घाऱ्या तयार करून घेतल्या मी. एवढ्या सारणाच्या जवळपास 15 ते 18 घाऱ्या तयार झाल्या होत्या मीडियम साईजच्या. नक्की बनवून बघा. बनवून झालेल्या घाऱ्या मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.